Maybe just one more drink. I can't help but think, where have you been? All my life, all the lonely nights, you were always there at the same damn bar. I just never looked your way. And I've seen every ocean, but I've never seen that color blue. Looking into your eyes. Mm.
आता तरी पाण्याचा फ्लो कमी आहे. ज्यावेळेस पूर्ण पाऊस होता ना क्षमतेने, तेव्हा इथपर्यंत पाणी येतं का. हे बॅरिकेटिंग आहे ना पूर्ण तुटलेली आहे. त्यांचं काही चार्जेस काहीतरी प्रत्येक गाडीच्या फोर व्हीलरचे पन्नास रुपये घेतल्यात त्यांनी आमच्याकडून. ते पाण्याचा फ्लो उडतंय ना सगळं पाण्यासमोर हवेनी, हवेसारखं तुला भारी दिसतंय. ह्या ठिकठिकाणी आहे ना असे आहे ना पॉईंट बनवून आलेले, जेणेकरून सगळं कॅप्चर होईल अख्खा एरिया. ट्रान्सपोर्ट म्हणून ना असं अशा गाड्या आहे असं इकडं तुम्हाला इकडं आले ना अशा गाड्या बघायला भेटतील फक्त. हो, इथं गॅरेजवाल्याला फोटो पाठवलाय, त्या कुठं आहे ते तेच लक्षात नाही माझ्या आता. इंजिनचा जर ते ऑइलचा परत सिम्बॉल लागला ना मला राजूरला जायला लागेल. आणि दादाला विचारलं मी, इथं राजूर दहा किलोमीटर आपल्या पाठीमागे जायला लागेल परत. मग आता जास्त करून लोक आहे ना त्या साईडने तिथं थांबता येते, कारण की तिथून व्ह्यू चांगला दिसतो पूर्ण आहे ना अशी नदीचा व्ह्यू आहे.
Thinking things that I shouldn't. You come across as a cool guy, someone.
आम्ही येणार ना आज? आज नाही, तुम्ही तेरा दिवसांनी पडणार आता. तुम्ही तेरा दिवसांनी जाळा सांग आता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ऊन कमी झालंय आता मी निघालोय रंधा वॉटरफॉलला. इथून जवळपास दहा किलोमीटर सांगताय. हा घेऊ आणि जाऊ खाली डायरेक्ट. मग तोंडा लाल झालं माझं अख्खे ऊन आणि पूर्ण झोपल्यामुळे जरा बरं वाटतंय आता सध्या. बरंच सामान खालीच ठेवले गाडीमध्ये, आणलंच नाही वरती. ड्रोन घेऊ फक्त. आणि सगळ्यात महत्त्वाची बाई केबल आहे, मला गाडीमध्ये चार्ज करायला मोबाईल, लॅपटॉप इथंच ठेवतो ना. अकरा किलोमीटर आहे आणि बावीस मिनिट लागतील. रंधा वॉटरफॉलचं लोकेशन टाकलं मी आता. असं सरळ सरळ आपल्याला जायचंय मॅपच्या साह्याने. पहिलं पण मी दोनदा तीनदा गेलेलो आहे तिथं आणि इथूनच गेलेलो आहे, तसं मला पूर्ण माहिती आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी मॅपवर टाकलं मी. ट्रान्सपोर्ट म्हणून ना असं अशा गाड्या आहे असं इकडं तुम्हाला इकडं आले ना अशा गाड्या बघायला भेटतील फक्त. अशा गाड्यावरूनच ना लोकल ट्रान्सपोर्ट होतंय.
I'm an
आपण रंधा वॉटरफॉल जवळ इथून लेफ्ट मारला की ना इथं रवा रंधा वॉटरफॉल आहे आणि ते देवीचं मंदिर सुद्धा आहे, पण ते कोणत्या देवीचं आहे मला माहित नाही. इथून खाली जायचं आपल्याला. आणि इथं काहीतरी राव लाल लाईट लागते ते, एक सेकंड दाखवतो. हो, इथं गॅरेजवाल्याला फोटो पाठवलाय, काय आहे मला लक्षात येणार राव. मला वाटतं ऑइल बिल तर कमी नाही झालं, अडकलं तर लय प्रॉब्लेम होईल इकडं राव. मला राजूरला जायला लागेल नाही तर परत तिथं कोणतरी गॅरेज विरेजवाला पकडायला लागेल मग. इथंच असताना ते काय माहिती आहे, ते ऑइलचं पण माहित नाही मला एक्झॅक्ट कुठं आहे ते, तेच लक्षात नाही माझ्या आता. साधारण आता साडेपाच झालेले आहे. ते गाडी मी पार्किंगला लावली, त्यांचे काही चार्जेस काहीतरी प्रत्येक गाडीचे फोर व्हीलरचे पन्नास रुपये घेतले त्यांनी आमच्याकडून. पन्नास रुपये पार्किंग देऊन मी आता खाली चाललो असं राईट साईडला यायचं आणि इथं रंधा वॉटरफॉल आहे हा, आणि इथं ते देवीचं मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो. माझ्या इंजिन ऑइलचा काहीतरी प्रॉब्लेम स्टार्ट केला मी, ऑइल पण बरोबर आहे, लेवल पण बरोबर आहे. मी गॅरेजवाल्याला दाखवला आता व्हिडिओ कॉल करून फोटो पण पाठवला. काय माहीत का लाईट लागली राव. तर परत जर प्रॉब्लेम आला तर मला राजूरला जायला लागेल, राजूरला मला येते ना गॅरेजवाला पकडायला लागेल एखादा. चेक करू तोपर्यंत आपण ड्रोन फ्लाय करून घेऊ, कारण की सहा वाजते आता, सनलाईट आहे आता साडेपाच वाजल्यात नेमके, अर्धा तासात पूर्ण आहे ना अंधार होईन. हा इथं इथं एक स्पॉट आहे आणि त्या साईडला एक स्पॉट आहे, तिथून आपल्याला खरा आहे ना पाण्याचा फ्लो दिसतो जास्त. आणि तिकडं पण एक स्पॉट आहे. पहिला हा स्पॉट दाखवतो तुम्हाला. जास्त करून लोक आहे ना त्या साईडने तिथं थांबता येते, कारण की तिथून व्ह्यू चांगला दिसतो पूर्ण आहे ना अशी नदीचा व्ह्यू आहे. लास्ट टाइम मी दोनदा आलेलो आहे इथं, तसं बघितलं तर एकदा उन्हाळ्यात आलतो तेव्हा पाणी पण नव्हतं, आणि ज्यावेळेस जास्त पाणी होतं त्यावेळेस आलतो. आता तर मीडियम आहे एकदम. आणि या साईडला आहे ना लैला मजनूंनी असं नावं लावून ठेवलेत, लिहून ठेवलं तिथं जी जे हे शेअर होल्डर आहे डायरेक्ट रंधा वॉटरफॉलचे. असो एवढी भारी जागा बांधली ना, तेवढ्या जागेवर असं नाव लाव नाव नाव ठेवतं ते. शॉर्ट फॉर्म ठेवण्यात काय मतलब आहे, पूर्ण नाव आणि नंबर पण टाकायला पाहिजे ना, लोक कॉन्टॅक्ट करून तुमचा सत्कार करतील. <laughs> मग खरा झोप भेटत यांना. असा नाही प्रॉपर डिटेल लिहा ना लिहायचे तर, शॉर्ट फॉर्म कशाला लिहिता. आपण इथून ड्रोन फ्लाय करायचा का तिकडून करायचं बघतोय, चल तो साईड बघून येऊ आणि तिथून फ्लाय करू.
expert at overthinking things that I shouldn't. You come across as a cool guy, someone who The opposite.
साईडला घोरपडा देवीचं मंदिर आहे आणि ह्या साईडने आपल्याला पुढं जायचं आहे. तिथे एक स्पॉट आहे बसायला, तिथून पण व्ह्यू दिसतो, पण इथून मेनली इकडे जास्त दिसतात. मग पाण्याचा फ्लो असतो, आपण तिथं जाऊन तुम्हाला पण दाखवतो तिथं किती फ्लो आहे. तिथून पूर्ण ना खालची डेप दिसते अशी तर. आणि त्या साईडनी खरा जो पाणी पडतो ना ते त्या साईडनी. बाई या साईडने पण चांगला फ्लो चालू आहे आता पाण्याचा. अहो तिथं खाली बोटिंग करता येते लोक, मग ना इथून आहे ना पूर्ण आहे ना अशी रिव्हर फिरता येते नदीला, असं चक्कर मारते ते, ते चालू असते बोटिंग. आत्ता कोण नाही वाटतं, बट लास्ट टाइम आम्ही केली होती तिथं. इथे पूर्ण याला आहे ना बॅरिगेटिंग केलेले असं नाही का, लोकांनी पलीकडे जाऊ नये म्हणून. हो का, जास्त पाणी असतं ना त्यावेळेस खालून जातं, पण वरून लोक वरून फिरून तिथं तिथपर्यंत जातात आपल्याला. तिथं एक स्पॉट आहे, तिथून जास्त चांगलं दिसतं व्ह्यू, आणि तिकडे एक स्पॉट, तिकडून एक चांगला व्ह्यू दिसतो, आणि इथून ह्या स्पॉटचा व्ह्यू दिसतोय. अशा ठिकठिकाणी ना असे ना पॉईंट बनवून आलेले, जेणेकरून सगळं कॅप्चर होईल अख्खा एरिया.
And all my friends are leaving, but I wanna stay here. Can we just stay?
सगळ्यात मोठा पॉईंट म्हणलं तर इथंच आहे, कारण इथून आहे ना पूर्ण आहे ना पाणी ना खाली पडताना दिसतंय. त्या साईडला जाऊन दाखवतो तुम्हाला अजून. इथं पण कसलं पाण्याचं असं बघ वाफाने वर येते पाणी खाली पडून. आता तरी पाण्याचा फ्लो कमी आहे, ज्यावेळेस पूर्ण पाऊस होता ना क्षमतेने तेव्हा इथपर्यंत पाणी येतं का. हे बॅरिगेटिंग आहे ना पूर्ण तुटलेली आहे. मी ना इंस्टाग्रामच्या रील बघितलेलं की ना लास्ट टाइम आता यावेळेस पाणी ज्यावेळेस ज्यावेळेस पाऊस जास्त पडला होता ना त्यावेळेस पाणी आलं आलं होतं, ते पूर्ण बुडालं होतं अख्खं, ते पूर्ण एरिया बुडाला होता, इथपर्यंत पाणी आलं होतं. तर मी चाललोय एकदम लास्टच्या व्ह्यू पॉईंटवर, तिथून आपण ड्रोन फ्लाय करू, कारण की आता साधारण साडेपाच वाजलेलो आहे, सनलाईट परत कमी झाली की आपल्याला ड्रोन शॉट घेता येणार नाही मग. आणि उद्या माझा प्लॅन आहे दुसरीकडं भंडारदरा एक्सप्लोअर करायचा. मी आता लय लेट आलो इथं, असं माहिती साडेचार वाजता मी इथं पोहोचायला पाहिजे होतं, बट मी झोपलो होतो डायरेक्ट.
Mm. Maybe just one more drink. I can't help but think, where have you been? All my life, all the lonely nights, you were always there at the same damn bar. I just never looked your way. And I've seen every ocean, but I've never seen that color blue. Look into your eyes. Mm-hmm.
Blue. When I'm nervous, I talk too much and overshare things. Yeah, I can be a fucking mess, but you somehow like me, like me for me. And all your friends are wasted. You wanna stay here. Oh, we should just stay here.
Drone fly केला, पण आता काय माहित फुटेज किती आले काय वगैरे, पण मी अभ्यास दिला अर्धा तासच साधारण माझ्याकडे पंधरा ते दहा ते पंधराच मिनिटं होते फक्त. पण आता लय भारी दिसतोय राव तिथं, ते पाण्याचं फ उडतंय ना सगळं पाण्याचं वर हवेनी, हवेसारखं, ते लय भारी दिसतंय. मोबाईलमध्ये कॅप्चर होते का नाही काय माहिती, पण खरंच लय सही आहे ते.
Maybe just for one.
माझ्या गाडीचं जर इंजिनचं जर ते ऑइलचा परत सिम्बॉल लागला ना, मला राजूरला जायला लागेल. आणि दादाला विचारलं मी, इथं राजूर दहा किलोमीटर आपल्या पाठीमागे जायला लागेल परत. मग आता सहा वाजले, तुम्हाला सात वाजेपर्यंत गॅरेजवाले असतात. जर परत सिम्बॉल लागला तर मला अर्जंट इमिजिएटली टाकायला लागतील ती ऑइल्स, नाहीतर ना गाडी ना डायरेक्ट आहे ना बंद पडू शकते डायरेक्ट. काय म्हणतात त्याला, डायरेक्ट ब्रेक ब्रेकडाऊन होते डायरेक्ट, मला इंजिन लॉक होत त्यांनी. आणि ते गॅरेजवाल्याला सगळं दिलं तुम्ही करायला, त्यांनी केलंच नाही. आत्ता आत्ता जास्त लोक यायला लागले पाच नंतर, पण तरी पण वर्किंग डे असल्यामुळे जास्त लोक नाही तशी. तर कुठले आहे तुम्ही?
श्रीरामपूरचे.
श्रीरामपूर. तुम्ही नगरमधलेच आहे? आम्ही देवगावमधले.
देवगाव.
हा नाही, देव तुकाराम महाराजांचं देव आणि आळंदी ज्ञानेश्वर महाराजांचं.
आळंदी.
मी एकटा आलोय.
सरांच्या चॅनल सबस्क्राईब करा.
<laughs> N I three N I three vlogs.
आम्ही येणार ना आज?
आज नाही, तुम्ही तेरा दिवसांनी पडणार आता. तुम्ही तेरा दिवसांनी जाळा सांग आता. तुम्ही एवढे जण आल्यात का?
हो, अजून लय जण, तीस जण आहेत आम्ही.
तीस जण आहे?
हो, बसमध्येच बसलेत काही.
हा का, बस नाही आले का तुम्ही?
आले.
जवळपास सहा वाजून एकोणीस मिनिटं आल्यात आणि आपल्याला आहे ना जायचे पुढं, फक्त सिम्बॉल लागाय ना पाहिजे राव. लागतोय ना राव, नाही लागत आहे. हो, इथे सिम्बॉल लागला पहिला, नंतर नाही लागला. अरे काय भानगडे कळा ना. गॅरेजवाल्याला विचारलं मी, तो म्हणला काय प्रॉब्लेम नाही, लेवल तर आहे बरोबर, इंजिन ऑइल आहे वाटतं ते. तो सिम्बॉल लागत नाहीये, बट लागला की मग माझे लागणार मग डायरेक्ट कोडे. जाऊन दे बरं. ते दादा म्हणला की फोन तुझा फोनच उचला, फोन न उचललाय नाही आता, पण तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही, कधी कधी होतं असं.
बरं बघू आता मग काय. आता इथून आपल्याला दहा किलोमीटर मागं चाललोय परत आपण शेंडी गावात आपल्या हॉटेलवर. हो मला आहे ना भंडारदराच्या तिथं आहे ना सनसेट बघायचा होता ते, कारण ते भंडारदराचा दरवाजा आहे ना तिथून लय भारी सनसेट दिसतोय. आता मी चाललो तिथंच, जेवढा कॅप्चर करता येईल तेवढा कॅप्चर करू आपण. तरी मावळ, खेड, जुन्नर, आंबेगाव ह्या सगळ्या साईडला गेलो असन, पण मला भंडारदरा साईडचे जे आहे ना डोंगर वगैरे जे आहे ना त्यांची रेंज आणि नाही इथं असं पूर्ण ग्रीनरी दिसते अशी. उन्हाळ्यात पण सेम असे डोंगर दिसते ते साईडला. आणि ना पोल्युशन आहे ना झिरो पर्सेंट आहे डायरेक्ट. खरं राव इकडं आहे तर आहे ना मस्त आहे ना डायरेक्ट. मी तर म्हणतो महाबळेश्वरपेक्षा आहे ना हे कधी पण बेस्ट आहे. रिजनेबल पण आहे, बघण्यासाठी स्पॉट पण लई आहे, हिस्टॉरिकल स्पॉट पण लई आहे, आणि तसं एन्जॉय पण चांगला करता येतो या साईडला. कपलला चांगल्या रूम्स वगैरे सगळं आहे इथं, रिसॉर्ट बिसॉर्ट भरपूर मोठमोठे. तुमच्या प्राईज रेंज जशी ना तसे तुम्हाला रिसॉर्ट इथं भेटतील. पोचलो इथे भंडारदराच्या दरवाजापाशी धरणाच्या, पण लई लेट पोहोचलो राव, अंधार व्हायला आलाय. हे छोटे मोठे स्टॉल लावलेले आणि इथं गाड्या पार्किंग करून लोक त्या साईडला ते, कारण त्या साईडला आहे ना व्ह्यू चांगला आहे, पूर्ण धरणाचा व्ह्यू दिसतो इथं. एक सेकंड दाखवतो तुम्हाला मी. अहो, कसला सनसेट भारी झाला राव इथं. हो बोटिंग बिटिंग पण चालतीत राव, आई, सही दिसतंय. ते ते जाऊ आपण डायरेक्ट. काय व्ह्यू दिसतोय बघा, सनसेट लय सही दिसतो राव या साईडला. पहिल्यांदा मी आता असं बघतोय, आभाळ आकाश असं आणि सनसेट असा जवळ दिसतोय मला समोर. सगळे कलर दिसतात, सगळे कलर असं वाटतंय. असं वाटतं इथंच थांबावं जरा थोड्या वेळ इथंच थांबून मग जाऊ आपण. आपलं हॉटेल काय जवळच आहे इथून एक दोन ते तीन किलोमीटर असेल नंतर शेंडी गावच्या जवळच आहे. ते भंडारदराचं आहे ना, भंडारदरा डॅम आहे ना, ते दरवाजा आहे याचा. आणि साईड आता प्री वेडिंग चालू आहे. मी नेमकं आलतो सनसेट बघायला. इथं बोटिंग पण आहे, उद्या पण बोटिंग करायचं ट्राय करू. फक्त शांत बसू वाटत एका ठिकाणी, असला सीन आहे इथं. मला वाटलं असं लोक आहे ना पब्लिकमध्ये ना असं ब्लॉगिंग केलं ना असं आहे ना हे नाही करणार नाही का, असं चेअरअप करीत नाही. आणि पोर आलती, ती पोर होती लय चेअरअप करतात, भारी वाटतं असं माहिती का. पण व्ह्यू पण भारी आहे साईडला, सही आहे बॉस, मस्त ट्राय या साईडला, एकदा तरी आलं पाहिजे.
More drink, I can't help but think, where have you been? All my life, all lonely nights, you were always there at the same damn bar. I just never looked your way. And I've seen every ocean, but I've never seen that color blue. Look into your eyes.